तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं एका नवीन व्लॉगमध्ये. आपला जो शेवटचा <clears throat> vlog होता तो होता गणपतीपुळ्याचा आणि तब्बल 10 दिवसानंतर, 10-12 दिवसानंतर आज एक नवीन व्लॉग इथे शूट करतोय. तर आज आम्ही चाललो आहे एका खूप महत्त्वाच्या ठिकाणी, एक खूप प्रसिद्ध ठिकाणी. कुठे ते तुम्हाला कळणार आहे पुढे व्लॉगमध्ये. आणि <clears throat> एक नवीन अपग्रेड जो आहे तो सध्या या आपल्या चॅनलवर मी केलेला आहे, तो म्हणजे जो कॉलर माईक आहे तो इथे मी घेतलेला आहे तुम्हा सगळ्यांसाठी. कारण खूप लोकांचे असे कमेंट्स होते की आवाज जो आहे तो ऐकू येत नाही तर आणि व्लॉग बघायला पण मजा येत नाही, तर त्यामुळे माईकचा उपयोग करावा. आणि तुम्हा सगळ्यांसाठी आता इथे एक माईक जो आहे तो घेतलेला आहे. तर अशी आशा आहे की पुढील जेवढे व्लॉग्स येतील त्या सगळ्यामध्ये तुम्हाला आवाजाची जी कमतरता आहे, जी तुमची कंप्लेंट आहे ती येणार नाही अशी मी आशा करतो. तर नक्की मला कमेंट करून सांगा की माझा आवाज जो आहे व्लॉगचा तो तुम्हाला कसा येतो आहे आणि ओव्हरऑल जो व्लॉगचा अनुभव आहे तो कसा येतो आहे ते तुम्ही मला सांगा. तर आता आम्ही निघूया, रेल्वेने आम्ही निघणार आहोत. आमची <clears throat> आता बराच वेळ झालेला आहे इथे, तर आता आम्ही गाडी घेऊन निघणार रेल्वे स्टेशनवर. तर पुढे आता निघूया. चला.
तर मित्रांनो, इथे आता रेल्वे आमची आलेली आहे प्रयागराजला जाणारी आणि आमचा नंबर आहे तो M6, M7, M8. Sakhali constituency मधून असल्यामुळे तो डबा दिलेला आहे. पुढे आहे भरपूर भरपूर चालत जायचंय. चला आता निघूया. तर मित्रांनो, आता आम्ही इथे ट्रेनमध्ये चढलेलो आहे, पण अजून सीट्स जे आहे ते कन्फर्म नाही आहेत. तर आमचा जो डब्याचा नंबर होता तो M6, M7, M8, 3 डबे होते साखळी कॉन्स्टिट्युएन्सीसाठी. तर आता बघूया, अजून ते कोण अधिकारी आहेत, ऑफिसर आहेत, ते आले नाही आहेत. ते जेव्हा येणार तेव्हा कन्फर्म करणार आहे की कुठला नेमक्या डब्यामध्ये आम्ही जाऊन बसायचं आहे. लोक भरपूर आहे, गर्दी प्रचंड आहे रेल्वेमध्ये जाण्यासाठी इथून. तर मित्रांनो, इथे आता लिस्ट मारलेली आहे नावांची आणि माझं इथे नाव आहे 200. तर आता M8 मध्ये आहे आम्ही. आता M8 मध्ये बसून आम्ही निघूया. तर मित्रांनो, इथे हा माझा मित्र आहे, त्याचं नाव नितीन आहे आणि लहानपणीचा मित्र आहे माझा शाळेपासून. तर हा पण माझ्याबरोबर येतोय आणि सीटचं काम वगैरे यानेच केलेलं आहे सगळं. मुख्यमंत्र्यांचा स्पेशल माणूस. <laughs> ब्लॉग काढतो.
मित्रांनो, आता इथे आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहोत, पण अजून आम्ही साईड लोअर घेतला आहे. It's not yet confirmed, कारण मध्ये आम्हाला कोणी सांगितलं की जनरलमध्ये म्हणजे M1 M2 असे दोन डबे जे जनरलमध्ये आहेत त्यामध्ये जाऊन बसा, नंतर तुम्हाला इथे आणण्यात येईल. तर मग आम्ही तसं केलं नाही, आम्ही इथे बसून आहोत. बघूया पुढे काय होत आहे ते. आशा आहे की प्रवास सुंदर होईल. बघूया कसं कसं होत आहे. तर मित्रांनो, ही बघा अशी ट्रेन आहे. तुम्हाला ट्रेन टूर दाखवतो. सध्या कोणी नाही आहे ट्रेनमध्ये, थोडे माणसं येऊन बसली आहे इथे. आणि मडगाव पहिलं स्टेशन आहे, त्यामुळे मग आम्ही पुढे करमळी आहे, थिवी आहे, तेव्हा पुढे पुढच्या स्टेशनवर जी आहे ती माणसं चढणार आहे आणि पूर्ण ट्रेन जी आहे ती फुल बुक होणार आहे. इथे पूर्णपणे गर्दी असणार आहे भरपूर ट्रेनमध्ये. सरकारने खूप चांगला उपक्रम जो आहे तो इथे राबवलेला आहे गोवा सरकारने. तर खूप चांगली सुविधा आहे जाण्यासाठी. तर आता निघूया. आणि मित्रांनो, इथे आता आमची रेल्वे सुटलेली आहे. वेळ झालेली आहे 4:45 आणि फायनली इथे सुटलेली आहे रेल्वे. आता बघूया कधी पोचतोय ते. पोचायची वेळ आहे परवा सकाळी पोचणार आम्ही 6-6:30 वाजता. एक्सपेक्टेड अरायवल टाईम आहे प्रयागराजला. आता पुढे बघूया किती वाजता एक्झॅक्ट टाईमला पोचतोय ते आपण. तर मित्रांनो, आता आम्ही इथे पोचलेलो आहे करमळीला. तुम्हाला दाखवतो, इथे पूर्ण रेल्वे इथे येऊन थांबलेली आहे आणि पूर्ण रेल्वे सध्या इथे भरलेली आहे. इकडे पुढे ढोल ताशाचा जे वाजवणं आहे ते चालू आहे पुढे. आणि आता बघूया, आमचा जो सीट नंबर आहे माझा तो आहे M8, M8मध्ये बोगी नंबर M8 23 24, 23 आणि 24मध्ये साईड लोअर घेतला आहे आम्ही करण्यासाठी. वातावरण बघा छान आहे, सुंदर, सूर्य पण मावळतोय. मित्रांनो, आता इथे आम्हाला इथे ताक दिलेला आहे, वारणा छास. नितीन इथे पितोय. Let's drink this. Nitin, cheers. Cheers bro. Cheers. आम्ही इथे पिऊया. छान आहे टेस्ट, वेगळी टेस्ट आहे जरा. मित्रांनो, इथे आता आम्ही खायला घेतलेलं आहे थोडंसं बनाना चिप्स, केळ्याचे चिप्स खाऊया आता आम्ही.
या. मित्रांनो, आता इथे TC आलेला आहे व्हेरिफिकेशन करण्यासाठी. इथे नावं आहे सगळ्यांची आणि आता प्रत्येकाचे व्हेरिफिकेशन होणार. गर्दी आहे भरपूर. तर असा प्रॉब्लेम झाला आहे नक्की की काही लोकांनी आपलं जो रजिस्टर त्यांचा डबा होता तो सोडून ते आमच्या डब्यामध्ये आलेले आहे किंवा इतर डब्यामध्ये गेलेले आहे. तर ते आता जेव्हा व्हेरिफिकेशन करणार तेव्हा मतदारसंघाच्या यादीप्रमाणे सगळ्यांना इथे शफल करणार आहेत असं वाटतं. आम्ही आमच्या डब्यामध्ये बसलेलो आहोत, त्यामुळे आम्हाला काही शफल वगैरे इथे करणार नाही आहेत. तर ते बघूया कसं होतंय ते सगळं. तर मित्रांनो, इथे आमचं जेवण आलेलं आहे आणि जेवणामध्ये इथे आहे भात, हे वरण आहे, हे छोले, ही सोनपापडी आहे इथे आणि इथे ग्रेव्ही आहे. आणि प्रचंड गर्दी आहे, इथे लोक सगळे लाईन मध्ये थांबलेले आहेत जेवणासाठी, जेवण घेण्यासाठी. आणि चला आता आम्ही जेवतो आणि मग भेटूया. तर मित्रांनो, इथे आमचं जेवण वगैरे जेवून झालंय. खूप छान होतं जेवण आणि जेवणाची सोय अगदी उत्तम होती आणि एकदम गरम गरम होतं जेवण सगळं, तुम्ही बघितलंच असेल. तर आता आम्ही थोड्या वेळाने झोपणार आहोत. आता वाजलेले आहेत रात्रीचे 8:30 आणि आम्ही रत्नागिरीला आता पोहोचणार आहोत एक 15-20 मिनिटांनी आणि मग नंतर मग ट्रेन पुढे जाईल. तर आता दाखवण्यासारखं अजून काही नाही, डायरेक्ट आम्ही उद्या सकाळी भेटूया. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. शुभरात्री.
तर मित्रांनो नमस्कार सगळ्यांना, सुप्रभातम, गुड मॉर्निंग. तर आता आज आहे दुसरा दिवस आपला आणि आता वाजलेले आहेत ऑलमोस्ट 5:30 वाजून गेले आणि आम्ही आता पोचलेलो आहे पनवेलला. तर आम्ही चहा पितो इकडे. रात्री झोप मस्त झाली आणि बऱ्याच स्पीडने आली आहे ट्रेन आणि वेळेत आहे, मेन म्हणजे जे महत्त्वाचं आहे. तर आता इथून अजून आहे अजून एक दिवस, आजचा पूर्ण दिवस ट्रेनमध्येच काढायचा आहे आणि उद्या सकाळी मग आम्ही पोचणार आहोत प्रयागराजला. तर आता जाऊया पुढे. सकाळी उठून मी शांभवी वगैरे केलेली आहे प्रॅक्टिस, जी मी करतो रोज. तर तो एक वेगळा अनुभव होता इथे ट्रेनमध्ये बसून पहिल्यांदाच मी केलेली आहे तिकडे शांभवी. तर तोही सुद्धा एक वेगळीच मजा होती. ज्यांना माहिती आहे शांभवीबद्दल ते नक्की इथे खाली कमेंट करून सांगा की तुम्ही शांभवी करता का रेग्युलरली.
चला भेटूया.
मित्रांनो, इथे आता आम्ही पोहोचलेलो आहे कसारा स्टेशनला आणि इथे सगळे वडापाव वगैरे घेत आहेत विकत. तर आम्ही काय वडापाव वगैरे घेतला नाहीये, कारण आम्हाला सांगितलंय की ब्रेकफास्ट येणार आहे. आता तो कधी येणार, किती वाजता येणार मला माहित नाही. तर बघूया, वाट बघूया. नितीन, तू घेतला खावपाक? खावपाक घेतलो? कितें करूया तर मागीर रावया मरे. तर नितीन सुद्धा असं असं म्हणणं आहे की राहा म्हणून आतमध्ये.
तर मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत व्लॉग बघितला असेल, पण मी तुम्हाला सांगितलंच नाही आहे कन्फर्म की आम्ही जातो आहे कुठे. आम्ही जातो आहे उत्तर प्रदेशला, म्हणजे प्रयागराजला. कशासाठी? ऑफकोर्स तुम्हाला माहीतच आहे, महाकुंभ तिथे लागलेला आहे आणि त्यामध्ये स्नान करण्यासाठी, त्याचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आता जातो आहे. 144 वर्षांनी एकदा येणारा हा सोहळा आहे, तर तो कसा आम्ही मिस करणार? त्यामुळे आता आम्ही निघालो आहे तिथे. चला एन्जॉय करूया.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, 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 गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
मित्रांनो, आता आम्ही इथे पोहोचलेलो आहे नाशिकला. नाशिक रोड तुम्ही पाहू शकता. आणि आता वाजलेले आहे 11:45. ट्रेन 3 तास डिले झालेली आहे. इथे क्रॉसिंग भरपूर मिळाला तिला. आणि आता इथे सगळे नाश्ता जो आहे तिथे डिस्ट्रीब्यूट होतोय. इथे बघा, नेतोय बघा पाण्याच्या बॉटल्स वगैरे आज.
तर मित्रांनो, इथे आता नाश्ता आलेला आहे. नाश्त्यामध्ये आहे पोहे आणि इथे चिप्स वगैरे दिलेले आहे इथे. आणि त्याचबरोबर उपीट पण आहे इथे. पण आम्ही उपीट जे आहे ते इथे घेतले नाही आहे, आम्ही पोहेच घेतले आहे, म्हणजे अन्नाची नासाडी होऊ नये म्हणून. पण खरंच म्हणजे काय प्रशंसा करणारी गोष्ट आहे की खरंच नाश्ता वगैरे उत्तम सोय जी आहे ना ती सरकारने उत्तम केलेली आहे आम्हा सगळ्यांसाठी. काय नितीन, तुझं काय म्हणणं आहे? सोय व्यवस्थित आहे ना?
हो, आता खाऊन बघतो आणि मग सांगतो तुम्हाला पोहे कसे आहेत ते.
तर नितीन पण खायला बसलाय, आम्ही ते खातो, तुम्हाला सांगतो कसे आहेत ते पोहे. मस्त आहे पोहे, जरा थंड आहे पण ओके, मस्त आहे. तर मित्रांनो, आता इथे आम्ही पोहोचलेलो आहे एका स्टेशनवर. स्टेशनचं नाव बहुतेक मनमाड असं काहीतरी आहे. आणि ते तुम्ही पर्वतांची जी रांग आहे ती तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा, कोणाला जर माहीत असेल की हे काय आहे तर कमेंट करून नक्की सांगा मला की कुठला किल्ला वगैरे आहे का हा. तर आतापर्यंत आमचा अर्धा प्रवास झाला आहे आमचा आणि अजून बराच प्रवास बाकी आहे. ट्रेन ऑलरेडी डिलेड आहे, आता 4.5 तासचा डिले आहे आपल्याला. स्पेशल ट्रेन जी आहे ती स्पेशल ट्रेन असल्यामुळे बाकीच्या ट्रेन्सना वाट द्यावी लागते, कारण हिचा जो टाईम आहे, वेळ आहे, ती ऑड वेळेला असल्यामुळे, नवीन वेळ असल्यामुळे बाकीच्या ट्रेन्सना आधी सोडतात, मग या ट्रेन्सला जायला वाट मिळते. आता आम्ही जाऊया. मित्रांनो, आम्ही मराठी भाषेमध्ये म्हणतो की सगळी भुसावळ आली जेवायला. तर इथे बघा भुसावळ नावाचं गाव पण आहे. तर आता आम्ही भुसावळला पोचलोय. इथे आम्ही जेवण वगैरे झालं. कालच्यापेक्षा आजचं जेवण काही एवढं खास नव्हतं, पण मजा आली. <clears throat> Overall थोडंसं जेवून घेतलं. आता आम्ही काही काही खाणार नाही आहोत. डायरेक्ट उद्या सकाळी उठूनच महाकुंभला पोचल्यानंतरच मग नंतर पुढचं काय जे जेवण वगैरे आहे ते आम्ही करणार, किंवा जर का लागलं तर खाणार, पण सध्या तरी आता काही नाही खाणार आहोत. तर आता निघूया पुढच्या प्रवासाला. मित्रांनो, आज होता आपला दुसरा दिवस. तुम्ही पाहिला असेल ब्लॉगमध्ये, काही खास नव्हतं, कालच्यासारखाच आजचा पण पूर्ण दिवस गेला. आणि ट्रेन जी आहे ती ऑलमोस्ट 5.5 तास डिलेड आहे, त्यामुळे उद्या जी 6:30 वाजता पोचणार होती ती दुपारी 12 वाजेपर्यंत आम्ही प्रयागराजला पोचणार आहोत. तर बघूया पुढे कसं काय होतं आहे. तोपर्यंत आता आम्ही झोपायला जातो. उद्या भेटूया. चला बाय.
तर नमस्कार मित्रांनो, आज आहे आपला तिसरा दिवस आणि आता वाजलेले आहे 11:15 आणि आम्ही पोचलेलो आहोत नैनीला, नैनी जंक्शन पाहू शकता. प्रयागराज इथून अजून 12 किलोमीटर लांब आहे अजून आणि गर्दी आहे असं सांगितलं आहे आम्हाला. आता थंडी पण आहे प्रचंड आणि गोव्यापेक्षा डबल थंडी आहे इथे. बघूया आता पुढे काय होतं आहे ते. तर मित्रांनो, फायनली आता आम्ही इथे पोहोचलेलो आहे प्रयागराजला आणि तुम्हाला दाखवतो गर्दी किती आहे ती इथे पाहू शकता, खूप गर्दी आहे. तर जो पहिला जो व्लॉग आहे आपला गोवा टू प्रयागराज तो मी इथे संपवतो आणि पुढचा व्लॉग आपण सुरू करूया. नक्की तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण मला सांगा. चला भेटूया, बाय.